बर, नाही नाही तिसऱ्या हाताचे तिसऱ्या हाताची शिर्डी चांगली आहे आणि काय एक हाताची सहा महिन्यांनी काय फरक पडत नाही आणि ती पंधरा वीस दिवसावर आलेली आहे.
ती पंधरा दिवसात येईन ती मग तिसऱ्या तरी आणि महिना दीड महिना लागला यांना.
हा, हिला दीड दीड महिना टाइम आहे आणि ती चांगली आहे शिर्डी तिसऱ्या हाताची, मोठी आहे शिर्डी.
ते मग काय साधा साधा करते दोन गाडी मला नाही घ्यायला. एक शिडी कोणी काय काय.
नमस्कार, सोनू धनगर मी बोलतोय. आपल्याकडं जे शेळ्या बघायला आलेले होते त्या कालच्या दिवशी, त्यांना ते आपल्याकडे बघून गेलेले होते. त्याच्यानंतर त्यांना आपल्या व्हिडिओतून माध्यमातून शेळ्या पसंत पडल्या होत्या. तर आता थेट ते आपल्या फार्मवर आलेले आहेत. त्यांना ज्या आपण शेळ्या दिलेल्या होत्या आपण त्या आज त्यांना भरून देतोय. कालच्या दिवशी बघून गेले होते, मला टोकन देऊन गेले होते ते. पाच शेळींचा आमचा व्यवहार झालेला आहे. चार बकऱ्यांनी एकोणीस हजार दिल्या होत्या आणि दोन ब एक बकरी होती ती बावीस हजार रुपयाला दिली होती. आता तुम्हाला बकरीची क्वालिटी पण दाखवतो, हे बघून घ्या.
हा एक नंबर टॉप क्वालिटीची
ही बावीस हजारला आपण ही शेळी दिलेली त्यांना, एकच दिली बावीस हजार रुपयाला.
अशी शेळीकडून अपेक्षा करायची मित्रांनो, अडीच लिटर तीन लिटर वाले. ही गाडी आणली का त्यांनी पाच शेळींसाठी?
हा, ही गाडी आणली त्यांनी. बाजूला टाका पुढं, पुढं टाका बघ पुढं.
कुठले दादा?
बा इकडं करा थोडंसं इकडं.
कडा कडा
कडा करमाळाकडे
जिल्हा
आष्टी तालुका जिल्हा बीड.
बीड.
हे बी चांगली होय एकला.
शेड शेडवर आले होते डायरेक्ट आपल्या.
होय, एक दोन मिनिटं द्या ना जरा आपण अं, छानच मला फोडून दाखवेल खाली.
हा हा अरे इकडे या. एक मिनिट चालू ठेवा ना. या इकडे, जुबू बकरा झाली तिकडे.
या इकडे, या ना इकडे ना.
इकडं राहूनच गेला. या इकडे या, या ना इकडे.
त्यांना सडा वगैरे फोडून द्या, मुक्का माक्का.
हा, एक नंबर सड आपल्या हाताला.
हा हे बघा दादा, बघितलं? हा आहे का?
बसा
याचा घ्या आता दादा,
या इकडे.
घ्या आता. हे बघा मित्रांनो, फोडून देत आहे. आहे का?
हे बघा, या ना इथं बघा ना, चाल चालू का नाही बघा.
कशा आहे शेठ बकऱ्या?
ही ना सगळ्यात लेट होती आता आता उलट.
क्वालिटी कशी आहे?
एक नंबर.
एक नंबर आहे ना? ही तुमची फक्त दोन तीन दिवसात जाणार आहे.
मोठे.
हो.
फक्त शेळ्या पन्नास एक किलोमीटर गेले का मागं पाहायचं, पन्नास एक किलोमीटर गेले का मागं पाय शेळी बसली की उठवून द्यायचं, बसून नाही द्यायचं. हे आता आपण म्हणजे आता मागून कोणची घेतली आता तुमचं
ही.
ती आहे का?
हम्म.
लेट आहे काय नाही?
हे दाखवतात कधी किती पण वस्तू चांगली आहे दादा, मी ते म्हणतो, माझं काही म्हणणं तुम्हाला तुम्हाला जी पटा तुम्हाला थोडी माहिती करा तुम्हाला कंटिन्यू
त्यांना काय हे गेलं की दुसरं आलं, कंटिन्यू करायचं काय एकदा विकून मोकळं थोडं.
आपलं दोन दिवसाचा धंदा नाही ना, अरे दोन दिवसाचा धंदा नाही ना आपला.
ऐ.
बकरीच ध्यान ठेवा ना.
छोटा पॅकेज सारखं होते, छोटा पॅकेज सारखं हा नाही पण पाच एकदम मोकळा मोकळा.
एक चार आहे बरं. कुठं हात लावा बरं? मी जरा बाहेर नाही, मालकाकडून जायचं नाही म्हणजे.
हा काय आहे याला काय म्हणते दादा? हत्ती म्हणता ना? आवडली ना शेळी?
अजून लागता येईल लवकर ना.
पाच शेळींसाठी बघा त्यांनी गाडी आणली, बोलेरो कॅमर गोल्ड एक्स छेड शंपर.
नाही नाही बरोबर
अजून टाकायची काय एखादी? पिकअप आणणार आहे का? बर बर, या या.
जिल्ह्याला आहेत का तुम्ही? अहो काय बीडचे कितीचा बरोच गिऱ्हाईक येते दादा, मग तुम्ही विचारा ना, फक्त चाळीसगावरून आणलंय कोणाला विचारा तिथे.
हा.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही पाहिलं, गणेशभाऊ बच्चे व सोनूभाऊ धनगर यांची जी मागची काठेवाडी शेळींची गाडी होती ही पूर्णपणे आज तिचा विक्रा झालेला आहे. टोटली तुम्हाला जी क्वालिटी बघायला भेटते मित्रांनो, ही क्वालिटी वरच्या जवळपास साठ पासष्ट शेळ्या विकल्यानंतर तुम्हाला या खालच्या ज्या शेवटच्या शेळ्या आहेत ह्या विकतानाचा हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नवीन काठेवाडी शेळींची गाडीला खरेदीला सुरुवात झालेली आहे. गुजरातमध्ये नवीन गाडीची खरेदी सुरू आहे. गुजरातमध्ये सांगायचा फक्त उद्देश असा आहे की शेवटची क्वालिटी तुम्हाला असं बघायला भेटते, तर विचार करा वरची क्वालिटी कशी असणार आहे. म्हणून तुम्हाला तशी क्वालिटी खरेदी करण्यासाठी आत्ता लगेच संपर्क साधा. गाडी ही दोन तीन दिवसामध्ये तो देखील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणारच आहे. नवीन गाडीला सुरुवात झालेली आहे खरेदीला, तर तशा शेळ्या खरेदी करण्यासाठी आत्ताच संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. जवळपास शेवटच्या शेळ्या होत्या, या गाडी पूर्णपणे विकली गेलेली आहे. नवीन गाडीला देखील सुरुवात झालेली खरेदीला, तर शेळ्या घेण्यासाठी संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद.